मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे दाखवणार आहे की संघर्ष काय असतो. तर बघा मित्रांनो, आमचं गाव सारगाव हे जळगाव जिल्ह्यामध्ये येतं आणि जळगाव जिल्ह्यामधील जामनेर तालुका, जामनेर तालुक्यापासून आमचं गाव हे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. वास्तविक आमच्या गावामध्ये नव्वद ते ब्याण्णव टक्के शेतकरी वर्ग आहे आणि शेतकऱ्याचीच मुलं नोकरीवर लागलेले आहेत. तर त्याचपैकी आमच्या गावातील सुपुत्र रोहन भागवत सोनी तर या मित्राने आमच्या गावामध्ये मानाचा तुवा रोवलेला आहे. तर बघा मित्रांनो, आताच नुकताच चौदा तारखेला एक staff चा निकाल लागलेला आहे. तर staff सिलेक्शन मार्फत या मित्राची बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणजे BSF मध्ये निवड झालेली आहे. तर त्या मित्राचे खूप खूप अभिनंदन करतो मी एकदा सर्व टाळ्यांच्या गडगडामध्ये. आणि बघा मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश असा आहे की आता सध्या स्पर्धा परीक्षेचं युग आहे आणि एका जागेसाठी किती झटपडावं लागतं हे तुम्हाला पण माहिती आहे. तर मित्रांनो, एवढ्या गरिबीच्या परिस्थितीतून या मित्राने आपलं नाव हे जिल्ह्यात कोरलेलं आहे व पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात कोरलेलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की स्पर्धा परीक्षेचं युग असल्यामुळे आता हे आमचे जे मित्र आहेत हे सुद्धा अभ्यासू आहेत. आता सध्या चालू कंडिशनला आहे पोलीस भरती किंवा डिफेन्स वगैरे याचा त्याचा अभ्यास चालू आहे. तर सर्व यांची सुद्धा परिस्थिती गरिबीची आहे. पण मित्रांनो, संकटाचा सामना कसा करावा आणि या संकटावर मात कशी करायची, तर ह्या मित्राने एकदा आपल्याला हे दाखवून दिलेलं आहे. तर आपण आता एक दोन मिनिटाची मुलाखत त्यांची घेऊया. त्याआधी आपण त्यांचा लागल्याबद्दल त्यांचा सत्कार आणि समारंभ आपण करूया.
इकडे.
तर मित्रांनो, त्यांचा जो जीवन प्रवास होता तो आपण आता ते जसे सांगतील तसे ऐकूया. तर त्यांची दैनंदिनी जीवन प्रवास आणि त्यांना घडलेले प्रसंग, अपप्रसंग, काय काय समस्या आल्या हे ते आता आपल्याला सांगणार आहेत. तर मी त्यांना सांगतो की आपण उभं राहून दोन शब्द सांगावे.
नमस्कार मित्रांनो, अ, माझा परिचय तर सरांनी तुम्हाला करून दिला असेल. माझं नाव रोहन भागवत सोनी आणि आताच अ, नुकताच चौदा तारखेला जो निकाल आला त्यामध्ये मी जी लहानपणापासून आशा बाळगली होती की मला डिफेन्समध्ये जायचं आणि BSF हीच फोर्स घ्यायची, ते आज स्वप्न माझं पूर्णत्वाला गेलं आहे. त्यामागची जी अडथळे किंवा संघर्षाची कहाणी आहे ती तुम्हाला मी सांगतो. आज अ, <clears throat> माझं गाव सारगाव, जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील सारगाव हे छोटंसं गाव. सरांनी सांगितलंच की इथे नव्वद टक्के हा वर्ग शेतकरी आहे. मी एक साधारण आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक विद्यार्थी. माझा प्रवास हा माझं पहिली प पहिली आणि दुसरी शिक्षण गावातच झालं. त्यानंतर माझं शिक्षण नूतन शाळा जामनेर इथे झालं. चौथीपर्यंत मी तिथे शिकलो. त्यानंतर पाचवी ते दहावी माझं शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल जामनेर या ठिकाणी झालं. त्यामध्ये माझा डिफेन्समध्ये जायचं किंवा फोर्सेसमध्ये जायचं हा माझा मूळ पिंड नव्हता. कारण सरांनी सांगितलंच की महाराज किंवा जसं मी एक पखवाज वाजवतो, पखवाज, नाल, ढोलकी, आणि मेन विषय माझा पखवाज होता. त्यामुळे गावातील सर्व गावकरी मंडळी आणि सर्व माझे जे मोठे बंधू आहेत ते सर्व मला सांगायचे की तू बा या क्षेत्रातच जा. परंतु आमच्या शाळेमध्ये आठवीमध्येच एन सी सी आहे. एन सी सी तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यामध्ये मी त्या मुलांना परेड करताना ते माझे जे मोठे बंधू होते त्यांना बघायचो. त्यामुळे मनात कुठेतरी वाटलं की नाही, आपण हे करून बघितलं पाहिजे. कुठेतरी एक आधीपासून आवड होती टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती जेव्हा बघायचो आर्मीवाले परेड करताना ते, त्यामुळे थोडा जागृत झालो. त्यानंतर मी एन सी सी जॉईन केली. आमचे एन ओ सर चव्हाण सर यांचं माझ्या यशामध्ये खूप मोठं योगदान आहे. एन सी सी जॉईन केल्यानंतर आर डी सी हा एक कॅम्प असतो, national camp. R D C तुम्हाला माहीतच आहे, परंतु ज्या व्यक्तींना माहीत नाही त्यांना सांगू इच्छितो की नॅशनल लेवलला हा कॅम्प होतो. त्या त्यामध्ये दिल्ली ठिकाणी हा कॅम्प होतो. त्यामध्ये माझे सि सिलेक्शन झालं होतं. म्हणजे मी आपल्या न्यू इंग्लिश स्कूल शाळेतून शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये दुसरा मुलगा होतो. तिथून माझा जीवनाचा प्रवास चालू झाला. परत मी माझं मला बा फोर्सेसमध्ये जायचं यामुळे मग मी आर्ट्स हा विषय निवडला. आर्ट्समध्ये जात असताना मी परत एन सी सी घेतली आणि तिथून परत माझं आर डी सीचं सिलेक्शन झालं सिनियर विंगमध्ये. आधी मी ज्युनियर विंगमध्ये गेलो होतो, नंतर सिनियर विंगमध्ये गेलो. मी एकमेव जामनेर तालुक्याला असा आहे मुलगा आहे एन सी सी कॅडेट की तो दोन वेळा आर डी सी जाऊन आला. त्यामुळे जु ज्युनियर विंगला एवढं शिक्षण शिस्त तेवढी नव्हती, पण सिनियर विंगला गेल्यानंतर कळलं की फौज काय आहे बा. त्यामुळे तिथून माझ्या जीवनाचा खरा प्रवास चालू झाला. तिथे मला माझे ऑफिसर ते सर्व एन ओ सर त्यांनी मला प्रोत्साहन केलं आणि सांगितलं. त्यामुळे मला तिथे कळलं की नाही, आपण थोडं महाराज या विषयाला थोडं परमार्थासोबतच देशभक्ती करावी असं मला वाटलं. त्यामुळे मी माझी जी कला होती त्याला थोडा ब्रेक दिला. आता पण मी ती करतो, पण मग थोडं देशभक्ती या विषयाकडे मी थोडं जास्त वळलो. तिथून मी घरी आल्यानंतर मी अमरावती ग्रुप हेडक्वार्टरला तिथे होतो एन सी सीमध्ये, जेव्हा आमचं आर डी सी चालायचं. त्यामुळे माझे आर डी सी झाल्यानंतर मी माझ्या कॉलेजचा एकमेव असा विद्यार्थी होतो की तो ग्रुप हेडक्वार्टरमध्ये परेड कमांडर आणि गार्ड कमांडर बनलो. तिथून.
माझं सिलेक्शन दिल्लीसाठी झालं. पी एम मोदी या- यांच्यासमोर मला परेड करण्याचं सौभाग्य मिळालं. त्यानंतर घरी आल्यानंतर मग मी भरतीसाठी ट्राय करायला लागलो. Army
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. Six feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty. I have a sense of urgency, a message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking.
जायचं म्हणून, फोर्सेसमध्ये जायचं म्हणून. परंतु काही थोडं शारीरिक समस्या आणि याच्यामुळे असल्यामुळे माझं ग्राउंड पहिल्या भरतीला बसलं नाही आर्मीला. दुसऱ्या भरतीत मी पेपर क्वालिफाय झालो, परंतु परत ग्राउंड झालं नाही. मग त्यामुळे मला समजलं की आपलं ग्राउंड कुठं ना कुठे आपण थोडं कमी आहे. त्यामुळे मी माझं गोल तर तेच होतं की फोर्सेस जायचं, पण मी थोडा विषय बदलला. आर्मी न जाता मी पॅरामिलिटरीकडे वळलो. थोडा अभ्यास चांगला असल्यामुळे मी पॅरामिलिटरीचा अभ्यास चालू केला. पहिल्या वर्षी मी केलो तर म्हणजे पहिल्याच वर्षी माझे मार्क्स चांगले आले, परंतु ग्राउंडमध्ये मी कमी पडलो. त्यामध्ये पण मी ग्राउंड अनक्वालिफाय झालो होतो. मग दुसऱ्या वर्षी मी स्वतःला ऑब्झर्व केलं की आपलं काय कमी आहे, काय कुठं कमी पडतोय. त्यामुळे मी अभ्यास करायला लागलो. मी जेव्हा अभ्यास करत असताना मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की तुम्ही मोबाईलपासून दूर राहावं. कोणाकोणाचा अभ्यास होतो, पण माझं तरी प्रश्न असं आहे की मोबाईलपासून दूर राहावं, कारण मी कंटिन्यू सात महिने मी इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, टेलिग्राम ह्या विषयांपासून कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर नव्हतो. त्यामुळे मी जो माझा पूर्ण शंभर टक्के जो अभ्यास करायचा विषय होता, म्हणजे अभ्यासावरच केंद्र लक्ष केलं आणि माझ्या सक्सेसमध्ये त्यामुळे मी अभ्यास चालू करला. आणि सकाळी रोज मित्रांनो एक दिवसही न बुडवता मी कंटिन्यू सहा सात महिने खूप शंभर टक्के नाही एकशे एक टक्के मला तरी वाटतं मी माझी मेहनत दिली आणि त्याचं फळ आज मला भेटलं, तुम्हाला दिसतंच आहे. तर त्यामुळे मी सकाळी पाचला उठायचो, साडेपाचपर्यंत लायब्ररीत जायचो, साडेपाच ते रात्री बारापर्यंत माझा कंटिन्यू अभ्यास असायचा. कुठेही काय नाही, दुपारी एक घंटा झोप घ्यायची लायब्ररीमध्ये आणि बारापर्यंत अभ्यास. त्यानंतर मी कंटिन्यू सहा सात महिने ते प्रवास केला. त्यानंतर पेपर दिला, पेपर पण क्वालिफाय झालो आणि ग्राउंडची मेहनत घेतली. माझे मोठे बंधू म्हणजे वैभव भाऊ यांनी माझी ग्राउंडची प्रॅक्टिस करून घेतली. माझे जे मित्र आहे, मित्रांनो स्पर्धा परीक्षेमध्ये मला तरी असं जाणून आलं की फायनान्शियल कंडिशनपेक्षा मेंटली जे तुम्हाला सपोर्ट करताना ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि मेंटली सपोर्ट करणारे माझे सर्व माझे मित्र जे दहा बारा मित्र आहे माझे, त्यांनी मला खूप मेंटली सपोर्ट केला, त्यामुळे मी आज इथे उभा आहे. कारण की जीवनामध्ये अपयश जर आलं मित्रांनो, जर कोणी सांगणार आणि समजावणार नसला तर माणूस खूप विचार करू करू अंधारात जात असतो, पुढे न जा जाण्यापेक्षा मागे येतो. त्यामुळे जीवनात तुम्हाला मित्रांची, मला तरी वाटतं की शंभर टक्के मित्रांची साथ हवी आणि मित्र पण चांगले असावे. आणि मला माझे चांगले मित्र भेटण्याचा आज मला फळ मिळालं आहे. देवाने माझ्या मेहनतीला आज यश दिलं आणि आज मी नुकताच निकाल लागला चौदा तारखेला रात्री एक वाजता बारा वाजता माझ्या मित्राने म्हणजे मामाने, जोशी मामाने मला फोन केला, देवाने मामाने, की तुझा निकाल लागला. पण मला घाबरत होतो की नाही असं बा लिस्टमध्ये नाव आलं असेल की नाही. त्याच दिवशी आमच्या गावात कीर्तन पण होतं, मी कीर्तन वाजवलं, बारापर्यंत जागी होतो, तो झोपून गेलो. त्या दिवशी दत्त जयंती पण होती. मग त्यानंतर ते दा- सरांनी फोन केला, भाऊंनी फोन केला, नंतर बघितलं मेरिट लागलं एकशे चोवीस. अरे म्हटलं बापरे, आपल्याला पण एकशे चोवीस मार्क आहे. पण म्हटलं आता गेलं म्हणलं गड्या काम. पण नंतर पॉईंटमध्ये बघितलं मेरिट एकशे चोवीस पॉईंट वीस लागलं. नंतर मला आठवलं की नाही आपल्याला एकशे चोवीस पॉईंट एकोणऐंशी आहे. तर मला तरी वाटतं जे लोक म्हणतात ना की देव नाही बा, की देवावर विश्वास नाही, तर मित्रांनो तसं नाही. जर तुम्ही परमार्थ केला आणि देवाची भक्ती केली तर देव कुठे ना कुठे तरी तुमची मेहनत थोडी कमी पडत असली, आपण म्हणतो ना नशीब लागतं, तर देवाने ते नशिबाच्या ह्याच्यानंच मला थोडं बूस्ट केलं आणि मी थोड्या का अर्ध्या मार्काने होईना माझं बी एस एफमध्ये सिलेक्शन झालं. मला तरी वाटतं की सर्वांनी देवावर भरोसा ठेवावा आणि जरा तुम्हाला अपयश जरी आलं तर तुम्ही प्रयत्न कंटिन्यू ठेवले पाहिजे आणि मैत्री संगत चांगली ठेवा मित्रांनो आणि देवावर विश्वास ठेवा. त्यामुळे कंटिन्यू मेहनत केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला जे मान्य आहे पहिल्या भरतीत नाही भेटणार, दुसऱ्या भरतीत नाही भेटणार, तिसऱ्या नाही, तुम्हाला शंभर टक्के तुम्ही शंभर टक्के मेहनत असली तर शंभर टक्के तुम्हाला यश भेटणार आहे. आणि आज मी तुमच्या पुढे जो उभा आहे तो माझ्या मेहनतीवर, माझ्या घरच्यांमुळे, माझ्या आईवडील ज्यांनी ज्यांनी माझे आजी आजोबा त्यांनी अथक प्रश्न घे- परिश्रम घेतले, माझे आईवडील यांनी मला खूप सपोर्ट केला. यांनी मला शेतीच्या कामापासून शंभर टक्के दूर ठेवलं की नाही बा तू तुझा अभ्यास कर, तुम्हाला आम्ही कसे करून पैसे पुरवू किंवा आम्ही काही काबाड कष्ट करू, पण तू घरी न येता बाहेरच राहा आणि बाहेर अभ्यास कर आणि तुझं जे गोल आहे ते अचीव कर. माझ्या घरच्यांनी मला थोडाही अं, त्रास न देता किंवा आपण काम म्हणतो किंवा घरी आणि शेतीचे काम करतो तसं न करता फुल शंभर टक्के सपोर्ट केला. आणि आज मी त्यांचा, मला तरी असं वाटतं की मी त्यांच्या परिश्रमाला आज खरा ठरलो आणि त्यांच्या डोक्यावरचं ओझं मी कुठे ना कुठेतरी कमी करण्यात आज यशस्वी ठरलो हे मला आज वाटतं. आणि मी घरच्यांचे आणि माझ्या काकांचे आणि पूर्ण गावाचे, ज्यांनी गावाचे अं, मित्रमंडळी, मोठ्या भावांनी मला सपोर्ट केला त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि बस एवढे दोन बोल माझे शब्द सांगतो.
तर बघा मित्रांनो, रोहनने त्याचा परिचय करून दिला व त्याच्या जीवनामध्ये आलेले संकट संकट असंकट काय काय प्रॉब्लेम आलेले तर त्याने आपल्याला इथे डायरेक्ट लाईव्ह सांगितलं. तर बघा मित्रांनो, अक्षरशः एवढी गरिबीची परिस्थिती असून सुद्धा त्याच्या वडील त्याच्या आई वडिलांनी त्याला पैसे पुरवून एवढं शिकवून एवढं मोठं केलं, तर त्याचे सुद्धा आभार मानलेले आहे. व त्याने बघा आता चालू स्पर्धा परीक्षेचं युग चालू आहे, तर त्या मुलासाठी त्याने एक चांगला संदेश दिलेला आहे की मित्रांनो, मोबाईलपासून वंचित राहा. जर तुम्हाला कुठेतरी सक्सेस व्हायचं आहे तर त्यासाठी तुम्ही मोबाईल हा साईडला ठेवून, म्हणजेच काही दिवस मोबाईल तर जनरली माणूस वापरतोच, पण कुठे वापरायचा काय वापरायचा या बाबतीत सुद्धा त्यांनी आपल्याला एक चांगला संदेश दिलेला आहे. तर दोन तीन संदेश त्याने खूप मस्त दिलेले आहे. आणि विशेष म्हणजे त्या मित्राचा जामनेर तालुक्यामधून दोन वेळेस आर डी परेडसाठी नंबर लागलेला आहे. ही परेड दिल्लीला नॅशनल परेड होती मित्रांनो. तर या परेडचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होतं. तर बघा, या परेडसाठी त्या भावाने तो सुद्धा एक गावासाठी एक मानाचा मुजरा आहे.
तर बघा मित्रांनो, असेच प्रयत्न करत राहा आणि चांगला अभ्यास करा, मोठे व्हा, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, एवढाच मी पण संदेश तुम्हाला देणार आहे. आणि एवढं बोलून मी माझे पण दोन शब्द संपवतो मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.